सर्व ग्राहकांना दिवाळी आणि पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपली दिवाळी आनंदाची आणि भरभराटीची जावो. माऊली मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक घेऊन आले आहे ग्राहकांसाठी दमदार ऑफर. उठा उठा, दिवाळी आली. माऊली मोबाईल मध्ये mobile, L E D, fridge, washing machine खरेदी करण्याची वेळ झाली. ओ दादा, ए भैया, ओ ताई, काका, मामा, आत्या, माऊली मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक मध्ये प्रत्येक मोबाईल खरेदीवरती आकर्षक भेटवस्तू आणि टू व्हीलर गाडी जिंकण्याची सुवर्ण संधी आणि इतरही खूप साऱ्या वस्तू मिळण्याची सुवर्ण संधी. माऊली मोबाईल मध्ये दिवाळी निमित्त खास ऑफर. स्मार्ट एलईडी फक्त आठ हजारांपासून सुरुवात. फक्त एक हजार रुपये भरा, एलईडी घेऊन जा आणि त्यासोबत एलईडी वर साऊंड बार अगदी मोफत मिळवा. माऊली मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक घेऊन आले आहे खास दिवाळी निमित्त अजून एक धमाकेदार ऑफर. कोणत्याही फ्रीज खरेदी करा फक्त झिरो टक्के डाऊन पेमेंट वरती व त्या फ्रीज वरती मिळवा दीड हजार रुपये किमतीचा कुकर अगदी फ्री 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 फ्री. मग वाट कसली बघताय? चला आपल्या हक्काच्या दुकानात. माऊली mobile and electronic, Vairag. Mauli mobile and electronic, Barshi road, Vairag. सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट एकाहत्तर त्रेपन्न.